जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत मुंबईचं हॉल तिकीट जवळपास यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला मी थंबनेलमध्येच दाखवलं की आपले काही विद्यार्थी आहेत ज्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे. साधारणतः प्रत्येक मुलुंडपासून ही एक्झाम सुरू होते, संपूर्ण मुंबईमध्ये या एक्झाम्स होणार आहेत. साधारणपणे कारागृहाच्या आणि चालकच्या हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे. कदाचित तुम्हाला जर अजून आला नसेल तर आता लवकरच येईल, जास्त टेन्शन घेऊ नका. सोबतच जे काही पोलीस शिपाईचं आहे त्यांचं देखील हॉल तिकीट लवकरच येतील. जर तुम्हाला अजूनपर्यंत हॉल तिकीट आलं नसेल तर टेन्शन घेऊ नका. आज आणि उद्यामध्ये जवळपास सर्वांनाच हॉल तिकीट येऊन जातील. तुम्ही जर लेखी परीक्षेचे लेखी परीक्षेसाठी पात्र आहेत तर तुम्हाला सर्वांना हॉल तिकीट येतील, त्याचं तुम्ही लोड घेऊ नका. ठीक आहे, हॉल तिकीटचा प्रश्न मिटला. त्याच्यानंतर बघा, ही आता जी काही मुंबई पोलीस भरती आहे याची प्रोसेस फास्टमध्ये होणार आहे. आता लेखी परीक्षा झाली काही दोन चार दिवसांनी मेरिट पण लागून जाईल आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. म्हणजेच सिलेक्शन ज्याला ज्याचं सिलेक्शन आहे तो सिलेक्शन सिलेक्ट होऊन जातील आणि जे विद्यार्थी राहतील एक एक दोन दोन मार्काने राहतील, चुकून राहतील, तर त्या विद्यार्थ्याने देखील टेन्शन घ्यायचं नाहीये. तुम्हाला ऑप्शनमध्ये एम एस एफ आहे ज्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता, त्याचीही प्रोसेस सांगेल. पण शक्यतो आता मेरिटमध्ये येण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आतापर्यंत तुम्ही भरपूर अभ्यास केलेला आहे, आतापर्यंत तुम्ही भरपूर अभ्यास केला आहे. आता एवढे दोन ते तीन दिवसामध्ये फक्त रिव्हिजन करा, चालू घडामोडीकडे विशेष भर द्या आणि सोबतच बेसिक प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नका. या सर्व गोष्टी आहेत, फक्त तुम्हाला आता रिव्हिजन करायचं आहे. काही ठराविक प्रश्न असतात ते दरवर्षी विचारले जातात, त्या प्रश्नांकडे जरासा लक्ष असू द्या. तर ही महत्त्वाची आजची न्यूज आहे. सोबतच मित्रांनो, जे इतर जिल्ह्यांमध्ये पोलीस होता होता राहिलेले आहेत त्यांच्यासाठी एक एम एस एफचा ऑप्शन आहे. तुम्ही एम एस एफ जॉईन करू शकतात. पगार सगळं चांगला आहे, वर्दी वगैरे सगळं चांगले आहे, ट्रेनिंगही चांगलं आहे. तुम्ही एम एस एफ करता करता पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. जर तुमची चुकून मुंबईमध्ये ड्युटी लागली तर आपला मुंबईमध्ये हॉस्टेल आहे ज्या ठिकाणी तुमचं दोन टायमाचं बॅच चालतात. तुम्ही तुमच्या ड्युटीनुसार ड्युटी संपून उरलेल्या वेळामध्ये पोलीस भरतीची तयारी करू शकतात. तशी आपण सुविधा करून दिलेली आहे मुलांची, अगदी राहण्यापासून जेवणापासून सर्व सर्व सुविधा आहेत. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. आता जवळपास सरकारचा शंभर दिवसाचा विजन आहे आणि या विजनमध्ये अनेक सरकारी नोकऱ्या तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहेत. आता जर आपण बघितलं रेल्वेमध्ये जवळपास पन्नास हजारपेक्षा जास्त जागा आहेत.
हा आता बत्तीस हजार जागा होती, त्याच्यामध्ये वाढ होऊन रेल्वे ग्रुप डीच्या पन्नास हजार पेक्षा जास्त जागा केलेल्या आहेत. सोबतच तुम्हाला वनरक्षकच्या सुद्धा जागा निघणार आहेत. त्याचसोबत दारूबंदी पोलीस खात्यामध्ये सुद्धा जागा निघत आहे. तुम्हाला माहिती आहे दारूबंदी पोलीस खात्याची सुद्धा जाहिरात या महिन्याच्या एंडिंग पर्यंत येण्याची शक्यता आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, दारूबंदी आहे, वनरक्षक आहे, पोलीस आहे, रेल्वे आहे आणि बँक सुद्धा आहे. म्हणजे जर ते झालं त्याच्यानंतर आरोग्य विभागामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार जागा आणखी निघणार आहेत. म्हणजे तुम्हाला संधी मिळत आहे मित्रांनो, संधी मिळत आहे, त्या संधीचं सोनं करा. जर तुम्हाला कुठल्याही परीक्षेची तयारी करायची असेल, मग ते वनरक्षक असेल, मग ते पोलीस भरती असेल, ते राज्य उत्पादन शुल्क असणार, रेल्वे असणार, बँक असणार, त्याच्यासाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे S S C G D आणि रेल्वे, बँक हे ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स आहेत यांचं संपूर्ण लेक्चर हे तुम्हाला हिंदीमध्ये पाहायला मिळणार आहेत. सोबतच सराव पेपरांचा संपूर्ण तयारी आपण करून घेणार आहोत. जर तुम्हाला बॅचेस जॉईन करायचे असतील, कोणतीही परीक्षेची तयारी करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. एम एस एफ वाल्यांसाठी सुद्धा सांगितलं की बाळांनो, जरी तुम्हाला एम एस एफची नोकरी मिळाली असेल आणि ती नोकरी करता करता जर तुम्हाला पोलीस भरती, कारण नोकरी करता करता देखील मुलं P S I, S T I, कोणी I P S officer झालेले आहेत, तुम्हाला साधारणतः पोलीस भरती फक्त व्हायचं आहे. जर ते तुमची करायची इच्छा असेल तर तुमच्यासाठी ती देखील सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सोबतच मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आठवड्यातून बरेचसे लेक्चर हे फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत, पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्यायची आहे, किंवा आमचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्याच्यानंतर टेलिग्राम चॅनल आहे, जॉईन करून घ्या. तुमच्यासाठी फ्रीमध्ये आपण लेक्चर अवेलेबल करून दिलेले आहेत. असे विद्यार्थी जे खेडे गावामध्ये राहतात त्यांना कुठल्याही प्रकारचे ते अकॅडमी वगैरे जॉईन करू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ती एक सुविधा आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला मुंबईमध्ये येऊन हॉस्टेलमध्ये येऊन जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करायची असेल, ती देखील सुविधा तुमच्यासाठी आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि येणाऱ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे. बघा मित्रांनो, संधी जीवनामध्ये खूप कमी भेटतात, फक्त त्या संधीचं तुम्हाला सोनं करता यायला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, एक एक दोन दोन मार्काने राहणारे विद्यार्थी किंवा चार चार पाच पाच मार्काने राहणारे विद्यार्थी, लक्षात ठेवा, हार मानू नका.
भले तुमचं कधी कधी काय होतो, एक सीडी असते, सीडीवर चढता चढता अनेक वेळा माणूस खाली पडतो, परंतु जो प्रयत्न करत असतो प्रयत्न करत असतो तो शेवटच्या यशाच्या शिखरापर्यंत शंभर टक्के पोहोचतो. आणि तुम्हाला सुद्धा या क्षेत्रामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर अपयश पचवा, अपयश आल्यानंतर हार मानू नका, पुन्हा एकदा उठा आणि पुन्हा एकदा पूर्ण ताकद लावा आणि यश मिळेपर्यंत शांत बसणार नाही किंवा यशस्वी होईपर्यंत मी थांबणार नाही असं स्वतःचा संकल्प करा आणि त्या दृष्टिकोनाने पाऊल उचला, तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार. आणि लक्षात ठेवा, हार कधी कुणाला मानायचं कधीच मानायची नाही आणि कधीच दुसऱ्यांचं ऐकून आपलं काम करायचं नाही. तुम्हाला योग्य वाटतंय ना, तुम्हाला वाटतंय ना की मी पोलीस होऊ शकतो, किंवा तुम्हाला वाटतंय माझ्यामध्ये अभ्यास करण्याची कॅपॅसिटी आहे, माझ्यामध्ये मेहनत करण्याची कॅपॅसिटी आहे, तर तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकतात. असं नाही की हा म्हणणार अरे पोलीस भरती असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असेल, भरपूर कॉम्पिटिशन आहे, नांद सोडून टाक. मान्य आहे, भरपूर कॉम्पिटिशन आहे, पण लक्षात ठेवा, जेव्हा I P S अधिकारी होतो किंवा यू पी एस सीची परीक्षा पास होतो तो विद्यार्थी पूर्ण भारतात त्यांची परीक्षा असते, करोडो जवळपास त्याच्यामध्ये फॉर्म येतात, तरी सुद्धा मुलं यशस्वी होतात. म्हणजे स्पर्धा कितीही असेल, मुलं कॉम्पिटिटर कितीही असणार, पण तुमच्यासाठी एक जागा महत्त्वाची आहे आणि त्या एका जागेसाठी तुम्हाला लढायचं आहे. बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.